इंदापूर. सध्या इंदापूर तालुक्यात डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनियाची साथ डोकं वर काढत आहे. तरी नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी आणि आपला परिसर स्वच्छ ठेवावा, असे आवाहन इंदापूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सिद्धार्थ नामपल्ली यांनी केले आहे.
ह्याच्यामध्ये पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे साथीचे रोग वाढण्याची खूप शक्यता आहे आणि त्यामध्ये मग नगरपालिकेने खूप महत्त्वाचा रोल आहे त्यांचा. जे नाले आहेत किंवा भरलेल्या नाल्या आहेत किंवा जे नाल्यात कचरा वगैरे आणल्यामुळे नाले अडतात, पाणी साचते, ते नाल्या वाहनं करणं गरजेचं आहे. आणि धूळ फवारणी, जिथं डासाचं प्रमाण बऱ्यापैकी म्हणजे वाढतं पावसाळ्यामध्ये आणि वाढलेलं पण आहे सध्या, तर त्यासाठी नाल्या वाहते करणे, म्हणजे कोरडा दिवस पाळणे, आठवडी कोरडा दिवस पाळणे खूप महत्त्वाचं आहे. आणि धूळ फवारणी करणं गरजेचं आहे, तर अबेटिंग करणं गरजेचं आहे. आणि जनतेनं पण घरोघरी आपल्या जे काही सांडपाणी आहे किंवा साचलेलं पाणी असतं तर ती पूर्णपणे आठवड्याला खाली करायला पाहिजे, कोरडं करायला पाहिजे. त्यामुळं डासाचं जी उत्पत्ती आहे ते सायकल ब्रेक होतं, उत्पत्ती थांबते. आणि <clears throat> बऱ्याच म्हणजे बऱ्यापैकी गवताचं प्रमाण वाढले, काँग्रेसचं गवत आहे किंवा झाडं झुडपं आहे, तर ह्याच्यामध्ये पण डास थांबतात, तिथं राहतात डासं, तर ती पण गवत वगैरे काढणं गरजेचं आहे, नाल्या वाहतं करणं गरजेचं आहे, धूळ फवारणी नियमित होणं गरजेचं आहे, स्वच्छता नियमित होणं गरजेचं आहे.
सध्या प्रमाण कसं आहे त्याचं?
तर तुरळक पेशंट आहेत आणि पेशंट जर वेळीच काळजी आपण नाही घेतली तर पेशंट वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.